नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. WH न्यूजच्या माध्यमातून आम्ही आज नागपूरच्या पावसाची बातमी तुम्हाला दाखवत आहोत. नागपूरमध्ये शनिवारी सकाळपासूनच धोधो पाऊस सुरू झाला आणि निरंतर जो आहे 12 वाजेपर्यंत हा पाऊस सुरू असल्यामुळे नागपुरातील प्रत्येक वस्त्या ज्या आहे या जलमय झालेल्या दिसलेल्या आहे. आणि प्रत्येक वस्तीमध्ये उत्तर नागपूर असो, दक्षिण नागपूर असो, पूर्व नागपूर, पश्चिम नागपूर, मध्य नागपूर असो, या नागपूर शहराच्या चारही बाजूने जे आहे पाण्याने थैमान घातलेलं आहे. आणि यातच जे आहे नागपूरचं जे स्मार्ट सिटीचं जे पितळ जे आहे ते उघडं पडलेलं आहे.
तर नागपूरमध्ये जे आहेत आज सकाळी 8 वाजतापासून पावसाला सुरुवात झालेली होती. किमान 11:30-12 वाजेपर्यंत हा पाऊस जो आहे तो मुसळधार स्वरूपात सुरू होता. त्यामुळे नागपूरची जी परिस्थिती आहे ती अत्यंत पाण्याने बुडालेली जी आहे त्या अवस्थेत लोकांना बघायला मिळाली. नागपूरचे जे ग्रामीण परिसर आहेत ते पाण्याने अत्यंत तुडुंब भरलेले होते. मात्र नागपूरचा जो बेसा आणि पिपळाचा जो भाग आहे तो जर आपण बघितली, आता या परिसरात आपण आहोत, अत्यंत बिकट अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. बेसाचा जो पिपळाचा जो नाळा आहे तो फुटलेला आहे. त्यामुळे आपण आता बघू शकतो की हा संपूर्ण पाणी जे आहे ते या परिसरात साचलेलं आहे. बऱ्याच लोकांनी जे आहे ते नदीकाठच्या जो भाग आहे त्या भागात त्यांनी आश्रय घेतलेला आहे स्वतःला वाचवण्यासाठी, म्हणून त्यांची कसरत सुरू आहे. तर बऱ्याच ठिकाणी आपण बघू शकतो की साप जे आहेत ते अशा प्रकारे साप जे आहेत ते आपण बघू शकतो की इथे सर्व ठिकाणी साप फिरत आहेत. बऱ्याच ठिकाणी जे आहेत ते इथे जे आहे ते जलचर प्राणी जे आहेत ते असे वावरताना आपल्याला दिसत आहेत. बऱ्याच ठिकाणी जे आहेत ते पाणी जे आहे ते प्रचंड प्रमाणात साचलेलं आहे. इथे समोर आपण बघू शकतो की नागरिक जे आहेत ते अत्यंत जीव हातात घेऊन जे आहेत, जीव मुठीत घेऊन इथे फिरताना आपल्याला दिसत आहेत.
या पावसामुळे अनेक परिवारांच्या घरात जे आहे अक्षरशः पाणी शिरलेलं आहे. त्यांच्या घराच्या सामानाची सुद्धा नासाडी झालेली आहे. मात्र प्रशासनाने जर वेळीच या समस्येकडे जर लक्ष दिले असतं तर कदाचित हे जे दृश्य आज नागपूर शहरामध्ये आपल्याला बघावयास मिळालेलं नसतं. निश्चितच शहरामध्ये जे आहे सिमेंट रस्ते करण्यात आले आहेत, त्यामुळे सिमेंट रस्ते करण्यात आल्यामुळे जे आहे ते घर जे आहे ते खाली गेलेले आहे. त्याचाही फटका सुद्धा या नागपुरातील नागपूरकरांना सोसावा लागलेला आहे. हे नैसर्गिक एक पाऊस आहे, पण त्याला कोणी रोखू शकणार नाही. पण मात्रच प्रशासनाची ही एक त्यांनी दक्षता घ्यायला पाहिजे की पावसाच्या वेळी जर जास्त प्रमाणात पाऊस जर झाला तर याचा त्रास नागरिकांना व्हायला नको. अनेक ठिकाणी पावसाचा जो रिसाव आहे तो होत नसल्याने याचा सुद्धा फटका पडलेला आहे.
आता आम्ही तुम्हाला एक विशेष म्हणजे बातमी दाखवणार आहोत, ती म्हणजे पिपळा बेसा जो आहे त्या एरियातलं जे दृश्य जे आहे ते नेमकं काय दृश्य आहे, ते एक पत्रकार परिवार सुद्धा त्या पाण्यामध्ये फसलेला आहे, ते आम्ही तुम्हाला या बातमीमध्ये दाखवतो. शहरात प्रचंड पावसाचा हौदोस, ग्रामीण भागात पूरपरिस्थिती. बातमी कव्हर करण्यासाठी गेलेले पत्रकार कुटुंब सुद्धा धोक्यात आले. समाजसेवक प्रवीण राऊत यांच्या धाडसी वृत्तीने ते निघाले, पुरातून सुखरूप बाहेर निघाले. एका व्यक्तीची मोटरसायकल तर शाळकरी मुलांची एक सायकल सुद्धा वाहून ते पुरामध्ये गेलेली आहे. ही घटना शनिवारी सकाळी घडलेली आहे. सुरू झालेल्या पावसाने प्रचंड थैमान घातलेले आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार सकाळी 8 ते 11 वाजेपर्यंत 84 mm पावसाची नोंद झालेली आहे. शहरातल्या झोपडपट्ट्या पाण्यात बुडलेल्या तर ग्रामीण भागात पूर परिस्थिती निर्माण झाली. आज झालेल्या मुसळधार पावसाने शहराच्या दक्षिण नागपूर स्थित बेसा आणि पिपळा या नाल्यांना पूर आल्याने या पुरामुळे दोन्ही लहान नाले जे आहे अवघे 3 तास मोठी नद बनून वाहून गेले. या पूर परिस्थितीने वृत्तांकन करण्यासाठी गेलेले समाजसेवक प्रवीण राऊत, पत्रकार सनी भोंगाडे, त्यांची पत्नी श्रेया, त्यांची 10 वर्षाची मुलगी सणश्री आणि परिसरातील 5 नागरिक किमान 3 तास पुराच्या पाण्यात अडकले. सनी भोंगाडे यांनी सांगितले की बेसा परिसरातील स्वराज नगर, पॅरामेट सिटी, अथर्व नगरी भागात लोकांच्या घरात पाणी शिरल्याची बातमी कव्हर करण्यासाठी ते गेले होते. दरम्यान लोकांच्या घरी साचलेले पाणी बघायला निघालेले पोलीस नागरिक समन्वय समिती भारतचे प्रधान समन्वयक प्रवीण राऊत यांच्या कारमध्ये मुलगी आणि पत्नी यांना नातेवाईकाच्या घरी सोडण्यासाठी निघाले. मात्र वाटेत लागलेल्या पिपळा नाल्याच्या त्या पुरामध्ये ते तिथे अडकले होते आणि त्यांनी त्या नगर पंचायतला सुद्धा त्यांनी याची सूचना दिली होती. त्यांनी सांगितले की नाला पार करताना पुराची पातळी 1 ते 2 फुटाच्या आसपास होती. त्यामुळे बाजूलाच असलेल्या एका सभागृहाच्या पुढे त्यांनी पाणी ओसरलेले अशी आशा ठेवत थोडा वेळ वाट बघण्याचा निर्णय घेतला. मात्र पाणी कमी होण्याऐवजी अजूनच वाढायला लागलं. आम्ही पुराच्या पाण्यात अडकलो आहे, त्यामुळे मदतीची मागणी म्हणून श्रेया भोंगाडे यांनी पुराव्याचे व्हिडिओ बेसा नगर पंचायतच्या तक्रार व्हॉट्सअप ॲपवर अपलोड केले. मात्र मदतीसाठी कोणीही तत्पर दिसला नाही. त्यामुळे स्वतःच कारने परत येण्याचा निर्णय घेत परत येत असताना 2 फुटाची पाण्याची पातळी 4 फुटांच्या वर गेली दिसली. त्यामुळे कार देखील पुराच्या वेगात वाहण्याच्या परिस्थितीत आली. मात्र समाजसेवक प्रवीण राऊत यांनी धाडसी वृत्तीने कार चालवून व संकटातून त्यांना बाहेर काढलं.
स्प्लेंडर गाडी होती.
भर रहा है उधर, पहले डूबा नहीं था वो.
हे सिंगलच होते, एकटेच होते की डबल सीट होते?
सिंगल नाही, सिंगल होता. मग दोघा चौघांना होते सोबत मदतीला.
बरं, जेव्हा ती म्हणजे फोर्सनी वाहायला लागली तर सोबती नव्हते तुमच्यासोबत? पकड पकड.
नाही, सोबत ते पाच सहा जण होते, तरी पण फोर्स एवढा होता की ते निघून गेले ते.
हां.
अच्छा.
ते पण किती मदत करणार?
नाही नाही, ते शेवटी रिस्क, जीव पहिले महत्वाचा.
त्यांनाही आपला जीव.
ते गाडी फाडी ठीक आहे सेकंड, पहिले जीव महत्वाचा.
हां हां.
जर रिस्क असेल तर मग कायला विषय.
म्हणजे मी इकडे जात होतो, हा मित्र आहे, हा मित्र इकडे राहते, त्याला सोडायला जात होतो.
पिपळाकडे. हो.
तर त्या मी हा माझ्या मागे होता आणि सायकल माझ्या समोर, आणि मला वाटलं फ्लो सेमच असणार, तर त्यामुळे मग मी सायकल घेऊन गेलो समोर समोर. तर एकदम वाढला आणि मला वाटलं मला धाकधक असं वाटलं की नाही, मी आता जातो म्हणलं बाहेर. वरून मला स्विमिंग पण नाही येत, सायकलही मला पूर्ण खिचत नाही. जर सायकल अशी राहते ना तर मी गेलो पण नसतो, पण कसं चप्पल ही खूप स्लिप, मग त्यामुळे मी चप्पल उतारली आणि मला चांगलीच ग्रीप भेटली. पण सायकलमध्ये ते खिचत नेत होती मला. म्हणलं जाऊ दे, सायकल गेली तर गेली, पण आपला जीव वाचला पाहिजे. मग सायकल सोडून दिलं आणि कसाही चालली गेलो तिकडे वाटलं.
कोणती सायकल होती?
MTB म्हणजे 10,000पर्यंत होती, बिना गेअरवाली.
काय नाव तुझं?
काय परिस्थिती होती सकाळची पाण्याची?
खूप जास्तच होती, म्हणजे खूप पाऊस होता एकदम भीतर, म्हणजे जास्तच पाऊस होता. अजून आता हे खूप जास्त म्हणजे याच्यामध्ये पहिले म्हणजे पाऊस आला आहे, पण हा खूप जास्त आला आणि आता हा बहाव वाढत आहे.
तुम्ही दररोज जाणं येणं करता इथून?
दररोजमध्ये नाही, पण मला दुकानात जायचं होतं बाहेर आणि हा तिथं ट्युशन पिरामिडला आणि याच्या घरी इकडेच असतो, मी याला सोडून देतो म्हटलं, तर त्या चक्करमध्ये सायकल पण गेली. मग दादा आपला जीव वाचला तर वाचला, पण मी निघून गेलो मग तिथून.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव प्रांशू पारधी.
सकाळीच लोकल प्रशासनाने विद्यार्थ्यांना वगैरे सुटी दिलेली आहे जास्त पावसाची शक्यता लक्षात घेता. पण हा जो पाऊस आलेला आहे आणि या पावसामुळे पाऊस तसा विशेष झालेला नाही आहे, ढगफुटीसारखा पाऊस झालेला नाही आहे, परंतु ढगफुटीसारखा पाऊस झालेला नसताना सुद्धा ही अशी जी व्यवस्था आहे, घरात पाणी घालण्याची जी व्यवस्था या शासन प्रशासनाने आणि सरकारने केलेली आहे, तर ती व्यवस्था का झालेली आहे हा प्रश्न महत्वाचा आहे. आपण पाहताय की हा सगळा परिसर हा पिपळा बेसा परिसर आहे आणि या पिपळा बेसा परिसरामध्ये विकासाची अति झाली म्हणून ह्या पाण्याने माती केली असा तो प्रकार आहे. आता हा इथे बेसा पिपळा हा मुख्य नाला आहे, मुख्य प्रवाह आहे. नाल्याला किंवा नदीला किंवा कुठल्याही नैसर्गिक स्रोताला इकडे तिकडे वळवता येत नाही, पण बिल्डर आणि राजकीय नेता यांच्या अर्थपूर्ण नीतीमुळे नाल्यावर बांधकाम केलेलं आहे, नाल्याची रुंदी छोटी केलेली आहे. एकीकडे तुम्ही आता जर समोर गेलात, हा जो ओव्हरफ्लो झालेला नाला आहे त्याची जर रुंदी पाहिली तर 500 मीटरपेक्षा जास्त आहे आणि एकीकडे त्याच नाल्याची रुंदी 10 फुटावर म्हणजे 4-5 मीटरवर करण्यात आलेली आहे. हे कशासाठी? अर्थपूर्ण नियोजनासाठी. म्हणजे नागरिकांच्या आयुष्याशी खेळण्याचा हा प्रकार. हे पायावर किडे चढतात म्हणून मी ते किडे झटकतोय. तर याच पद्धतीने राजकीय नेत्यांनी भ्रष्टाचार करून अति केलेली आहे, त्या अतिमुळे ही पाण्याची माती होत आहे. त्याच्यात निसर्गाचा काही दोष नाही. हे राजकीय नेत्यांनी इथे बफर झोन आहे, हा नाला म्हणजे बफर झोन आहे, तिथे एक झाड लावता येत नाही, झाड उपडता नाही येत, काही झाडांची कत्तल करून तो जो नाला आहे तो श्रिंक केलेला आहे, दाबला आहे. त्याच्यावर अतिक्रमण करून बिल्डरांशी हातमिळवणी करून आपला प्रॉफिट लक्षात घेऊन नेत्यांनी ते बांधकामास परवानगी दिलेली आहे आणि म्हणून हे चित्र आपल्याला दिसतंय. याची तक्रार आपण 15-20 दिवसापूर्वी मागच्या वेळेस नितीन गडकरी आणि देवेंद्रजींनी सांगितलं होतं की ढगफुटी झाली, तेव्हा आपण सांगितलं होतं की ढगफुटी नाही झाली. तुम्ही नाल्यावर, अंबाझरीच्या जवळ नाल्यावर जे गैरकायदेशीर हल्दीरामला जे बांधकाम करण्याची जी परवानगी दिली पैसे घेऊन शासन आणि प्रशासनाने जी डोळेझाक केली, ती डोळेझाक आता नागरिकांच्या नाकातोंडात पाणी घालते. एक तर तुम्ही रस्ते बनवले, रस्ते झाले वर आणि घर झाले खाली, ते रस्त्यावरचं पाणी घरात. ह्या नवीन जे एरिया डेव्हलपमेंट सुरू आहे, Nagpur smart city, zero mile smart city, smart city, तर हे डोळेझाक केल्यामुळे हे स्मार्ट सिटीचं हे रुद्र रूप आपल्याला पाहायला मिळतंय. आणि हे सॅम्पल आहे. निसर्गाशी खेळ करणं ही काही मजाक कोणी समजू नये राजकीय नेत्यांनी. निसर्ग त्याच्या घरचा नौकर नाही आहे किंवा त्याचा पक्ष, पार्टी, जाती, धर्माचा कार्यकर्ता सुद्धा नाही आहे. त्यामुळे निसर्गाशी खेळ करू नये. निसर्गातून सगळे निर्माण झालेले आहे, निसर्गातच सगळे विलीन होणार आहे, हे राजकीय नेत्यांनी लक्षात ठेवावं. मग ते राष्ट्रीय नेते असो किंवा आंतरराष्ट्रीय नेते असो. आपण पाणी, आकाश, आप, तेज, वायू, पृथ्वी, आकाशला पंचमहाभूत म्हणतोय. यांच्याशी जरा लाईनदोरी होशहवासात राहायला पाहिजे. जर नागरिकांच्या जीवाशी हा खेळ होत असेल तर यासाठी सर्वस्वी राज्य सरकार, केंद्र सरकार, आमदार, खासदार, भालदार, चोपदार, अंत्री, संत्री, मंत्री, कलंत्री, नगरसेवकापर्यंत they all R responsible. या अवस्थेव्यवस्थेसाठी ते रिस्पॉन्सिबल आहे. आणि माझं नागरिकांना सुद्धा आव्हान आहे की तुम्ही नाका तोंडापर्यंत पाणी येतपर्यंत वाट पाहू नका कोणाची, की कोणी आसमानातून येईल ना आमची खरकटी धुवून देईल. तुमचं हे राज्य आहे, म्हणजे पॉवर टू the people, सत्ता लोकांच्या हाती. हे नागरिकांचं राज्य आहे, नागरिक या देशाचा मालक आहे. तो मालक असताना जर त्यांनी अशी डोळेझाक केली तर अशा संकटांना नागरिकांनाही सामना करावा लागू शकते. म्हणून नागरिकांनी सुद्धा जागरूक राहायची अवस्था आज निर्माण झालेली आहे. या दुसऱ्या जो दुसऱ्यावरी राजकीय नेत्यावरी विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला, हे त्याचं सॅम्पल आहे, लक्षात ठेवा. मी आवाहन करतो शासन प्रशासनाला की जेवढेही नाले आहेत इकडे, जेवढेही नाले आहेत त्या नाल्याच्या वर जे अतिक्रमण बांधकाम केलेलं आहे बिल्डरांनी, ते ताबडतोब काढावं आणि या नागपूर नगरीला सुरक्षितता प्रदान करावी.
विशेष म्हणजे या पुराच्या पाण्याचा वेग इतका अधिक होता की मनोज याहुळकर नावाच्या व्यक्तीची स्प्लेंडर दुचाकी वाहन आणि प्राचू पारधी नावाच्या विद्यार्थ्यांची 12,000 किमतीची सायकल पुरात अक्षरशः वाहून गेली. तर साप आणि नाल्यात असलेले विषारी जलचर प्राणी मोठ्या संख्येने रस्त्यावर फिरताना सुद्धा दिसून आले. तुम्ही व्हिडिओमध्ये सुद्धा बघितले असेल. नाल्याच्या काठावर करण्यात आलेले अतिक्रमण आणि बेसा पिपळा भागात विकासाच्या नावावर करण्यात आलेले काँक्रीटीकरण या पूर परिस्थितीला जबाबदार असल्याची खंत सुद्धा प्रवीण राऊत, जयवंत सावळे, केशव खांदवे यांनी व्यक्त केली.
एकंदरीतच नागपूर पूर्ण शहरामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली असताना पिपळा बेसा या भागामध्ये एक पत्रकार जे आहे सनी भोंगाडे आणि त्यांची पत्नी श्रेया भोंगाडे ही बेसा नगरपंचायतला सूचना देते आणि बेसा जे नगरपंचायत आहे तिथले मुख्याधिकारी अक्षरशः त्या तक्रारीकडे दुर्लक्ष करते. ही किती गंभीरता आहे. अशा वेळेस नगरपंचायतीने आपल्या परिसरातील जे पूर परिस्थिती आहे त्यावर तुरंत जे आहे नियंत्रण ठेवायला पाहिजे होतं आणि असल्या प्रकारच्या कुठल्याही जरी तक्रारी येत असेल तर त्याची दखल घ्यायला पाहिजे. त्यांनी इतरही वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवायला पाहिजे. पण मात्र बेसा नगरपंचायतीने असं केलेलं दिसलेलं नाही आहे. कारण श्रेया भोंगाडेच्या तक्रारीवरून दिसून येते. कारण त्यांचं जे व्हॉट्सअप ॲप आहे, व्हॉट्सअप त्यांचा ग्रुप आहे, ग्रुपवर जे आहेत त्यांचे अधिकारी कर्मचारी त्यावर दक्ष राहायला पाहिजे, मात्र दिसून आलेले नाही आहे. म्हणूनच जो आहे या जो याचा पुराचा जो फटका आहे अनेक अनेक लोकांना तो बसलेला आहे. आणि जे आमचे पत्रकार मित्र सनी भोंगाडे तब्बल तिथे 3 ते 4 तास त्यांनी त्या ठिकाणी पाणी कमी होईल याची वाट पाहत घालवली आहे. पण मात्र सुदैवानं मात्र कुठलीही जनहानी झालेली नाही आहे. पण तरी सुद्धा पूर परिस्थिती बघून नागरिकांनी सुद्धा घराच्या बाहेर पडायला पाहिजे. जर पावसाचा ओघ जर जास्तच जर असला तर आपण कुठल्याही कामानिमित्त जात असताना सावधतेने गेलं पाहिजे आणि आवश्यक काम असेल तरच आपण बाहेर गेलं पाहिजे. आणि शासनाने सुद्धा याचा पावसाचा अंदाज बघता लोकांना सुद्धा या सूचना दिल्या पाहिजे. अनेक माध्यम आहे, सोशल माध्यम आहे, त्या माध्यमातून शासनाने सुद्धा मोसम काय आहे, पूर परिस्थिती येणार आहे किंवा नाही येणार आहे याची सुद्धा शासनाने सुद्धा प्रत्येक नागरिकांपर्यंत ह्या सूचना पोहोचवण्याचं काम सुद्धा प्रशासनानं केलं पाहिजे. तर नक्कीच नागपूरमध्ये आणखी जरी काही घडामोडी जर पावसासंदर्भात असल्या तर आम्ही नक्कीच WH न्यूजच्या माध्यमातून तुम्हाला दाखवू. तर बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.